नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री राजेंद्र आरेकर आबा यांचा वाढदिवस समाज उपयोगी कार्यात साजरा. एरवी कुणाचाही वाढदिवस म्हटलं तर केक कापून, डीजे लावून गाजावाजा करत वाढदिवस साजरा केला जातो. परंतु असे न करता इचलकरंजी प्रभाग क्रमांक 2चे सामाजिक कार्यात सतत अग्रेसर राहणारे राजेंद्र आरेकर आबा यांनी कशाच्याही गाजावाजा न करता अत्यंत साध्या पद्धतीने यशवंत विद्यामंदिर प्रभाग क्रमांक 2 प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी इचलकरंजी विधानसभेचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी भेटून त्यांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमदार राहुल आवाडे व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांचा आनंद गगनात मावेनासा दिसून येत होता. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आपण मानतो. याच शाळेत आता अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन कोणत्या तरी क्षेत्रात पदवीधर राहणार. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून ते प्राशन केल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याच अनुषंगाने राजेंद्र आरेकर आबा यांनी इतरत्र गोष्टीला वाव देत आडफाटा घालत शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा केला. राजेंद्र आरेकर आबा यांनी यावेळी असे संबोधित केले की निसर्गाचा एक घटक म्हणून हे विश्व प्रत्येकासाठी सर्वसमावेशक बनवले ही आपली जबाबदारी मानून एकत्र जीवन साजरे करण्याचे वचन घेऊया. त्यांनी यावेळी सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर राहून चांगली शिक्षण घ्यावे याकरिता भरभरून शुभेच्छा दिल्या. शिक्षण साहित्य वाटप याप्रसंगी माजी नगरसेवक सुनील पाटील, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, माजी नगरसेवक तानाजी हराळे, भाजपा अध्यात्मक आघाडी पूर्व अध्यक्ष योगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर भोळ, संदीप पाटील, आकाशा मुल्ला, विठ्ठल शिंदे, प्रमोद वेटाळे, सुनील सरबी, सौ वर्षा कांबळे, सौ राजश्री माने, संजू हेदुरे, शंकर झिंगे, विनोद बुचडे, भरत रजपूत, मनोज आंबुलकर, रोहित कोटकर, दत्ता कामते, राजू वाघमारे, प्रमोद पाटील यांनी भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेतील शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होते. त्यांचा या अनोख्या उपक्रमाने प्रभाग क्रमांक 2 मध्ये कुतूहल वाटत आहे. राजेंद्र आरेकर आबा यांना प्रभाग क्रमांक 2 मधील महिला नागरिकांनी त्याचबरोबर मित्रपरिवारांनी भेटून फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.